प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की आपण शासकीय नोकरी करावी, पण शासकीय नोकरी करण्यासाठी मेहनत आणि अभ्यासाची गरज असावी लागते. याच मेहनत आणि अभ्यासाच्या जोरावरती छत्रपती संभाजीनगर शहरातील नेहा कदम ही PSI बनलेली आहे. तिच्याकडनं जाणून घेणार आहोत तिच्या या PSI पदापर्यंतचा प्रवास कसा होता. चला तर मग बघूयात.
नमस्कार, मी नेहा बालासाहेब कदम. मी मूळची परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील आहे, पण गेले काही वर्ष आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे स्थायिक आहोत. माझी आई ही हाऊसवाईफ आहे आणि वडील चहाची टपरी चालवतात. माझं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण हे परभणी जिल्ह्यातच झालं. तसेच 11वी 12वी व ग्रॅज्युएशनचे शिक्षण छत्रपती संभाजीनगर येथे इंजिनिअरिंग IT ब्रांचमधून मी पूर्ण केले. ग्रॅज्युएशन नंतर जेव्हा जॉब करायचे निर्णय होता तर मला असं माझी इच्छा होती की शासकीय सेवेत मला जॉब करायचा, पण घरचे फायनान्शियल कंडिशन एवढं ठीक नसल्यामुळे मी तसा घरी निर्णय बोलून दाखवला. तर माझ्या वडिलांनी पण मला पूर्ण साथ दिली आणि क्लास लावायला पैसे वगैरे भरले. आणि नंतर काही महिने क्लास केल्यानंतर जेव्हा लॉकडाऊन पडलं त्याच्यानंतर मी सेल्फ स्टडीज केला. आणि सायन्स बॅकग्राऊंड असल्यामुळे मला काही जे नवीन सब्जेक्ट जे आर्ट्सचे होते, जे MPSC साठी महत्त्वाचे होते, ते मला पहिले नाही समजायचे, पण मग मी ते अभ्यास कंटिन्यू करत राहिले आणि प्री आणि मेन्स मी क्वालिफाय केली. मेन्स झाल्यानंतर जो प्रमुख टप्पा होता तो होता ग्राउंडचा. आणि 2020 नंतर आमचं 2021ला पूर्ण ग्राउंडचे क्रायटेरिया मुलींसाठी सगळे चेंज झालेले होते आणि जे की आमच्या मुलींसाठी खूप कठीण होते. आणि ते ग्राउंड क्वालिफाय करणं हा मेन उद्देश होता सगळ्यांचाच. तर त्यामध्ये रेड्डी सरांनी मला खूप मदत केली. रेड्डी फाउंडेशनचे रेड्डी सरांनी आमच्याकडून खूप सगळं ग्राउंडचे सगळे इव्हेंट करून घेतले आणि त्यामुळे आमचं ग्राउंड क्वालिफाय होऊ शकलो. आणि मी ग्राउंड क्वालिफाय केलं आणि आम्ही फक्त 64 मुली या ग्राउंडमध्ये क्वालिफाय होऊ शकलो. त्यामध्ये सर्व मुलींपैकी फक्त आम्ही 64 मुली सिलेक्ट झालो इंटरव्ह्यूसाठी. त्यानंतर इंटरव्ह्यूची मी प्रिपरेशन चालू केली, वेगवेगळे मॉक इंटरव्ह्यू दिले आणि इंटरव्ह्यू पण माझा खूप चांगला गेला. त्यामध्ये सर्व मुला मुलींमध्ये सेकंड हायेस्ट मार्क्स मला मिळाले. त्यानंतर रिझल्ट यायला टाइम होता, तर मी वेगवेगळ्या दुसऱ्या एक्झामचे प्रिपरेशन करायला चालू केली. आणि जेव्हा रिझल्ट लागला तर माझी PSI पदी निवड झाली आणि मला खूप आनंद आहे या गोष्टीचा.
ओके ओके, दमाने दमाने. बस, हेच राहू दे, हेच राहू दे.
तसेच माझ्या घरच्यांना पण खूप आनंद झाला.
हां, हेच राहू दे, हेच राहू दे.
मला या यशामध्ये माझ्या घरच्यांचा खूप
थोडं वर पुढे घे, पुढे घे, पुढे घे,
मोठी साथ मिळाली. त्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केले, माझ्या प्रत्येक निर्णयात त्यांनी साथ दिली आणि मला कुठल्याही गोष्टीची कमी नाही पडू दिली.
थोडं पुढे घे. हां, बस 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 बस.
तर मला असं वाटतं की माझं जे यश आहे ते पूर्ण त्याचं श्रेय माझ्या आई वडिलांना जातं.
घे पुढं, घे पुढं, घे पुढं, बस.
आज माझ्या मुलीचा PSIचा रिझल्ट आलेला पाहून खूपच आनंद झालेला आहे आणि मला असं वाटतं की माझ्या मुलीचं जे यश आहे तिनं केलेल्या कष्टाचं तिला चीज झालेलं आहे आणि वेळोवेळी आमचा सपोर्टही तिला लाभलेला आहे. खरोखरच अशी मुलगी मिळणं म्हणजे एक नशीबच आहे आणि अशा नशिबामुळेच, अशा भाग्यामुळेच मला अशी मुलगी मिळालेली आहे, याचा मला खूप अभिमान आहे.
एकदम साध्या स्वभावाची होती, मोकळी होती.
आणि कधी हट्ट नाही केला, कधी काही नाही. तर असं करीत का आज तिची जे निवड झाली PSIबद्दल, तर आम्हाला खूप अभिमान वाटतो. तर नेहा आज PSI निवड झाली तर आम्हाला म्हणजे वडील असल्यामुळे आम्हाला खूप अभिमान वाटतो. ती केलेल्या कष्टाचं पूर्ण आज आम्हाला फळ भेटलं.
नेहा ही अतिशय सामान्य कुटुंबातली मुलगी आहे. तिने जिद्दीने, मेहनतीने, कष्टाने हे पद भेटलेलं आहे. त्यामुळे तिचं सर्वत्र कौतुक होत आहे. Apurva Talnikar, news 18 local, Chhatrapati Sambhajinagar.